आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या प्रयत्नांना यश. नुकसानीचे दावे नाकारलेल्या शेतकऱ्यांना मिळणार त्रेचाळीस कोटींची भरपाई. कृषिमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली भरपाईबाबत बैठक. एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ. खरीप दोन हजार तेवीस या हंगामात शेतपिकांचे नुकसान झालेल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे भरपाईचे दावे रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीने नाकारले होते. याबाबत आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी शासनस्तरावर सातत्याने पाठपुरावा केला. अखेर कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार डॉक्टर धुर्वे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या बैठकीत कंपनीने नुकसान भरपाई देण्याचे मान्य केले आहे. यामुळे जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाईची रक्कम जमा होणार आहे. कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील पीक विमा प्रलंबित दावे निकाली काढण्याबाबत मंत्रालयात आढावा सभा आयोजित करण्यात आली. सभेला आमदार डॉक्टर संदीप धुर्वे, कृषी विस्तार आणि प्रशिक्षण संचालक विनयकुमार आवटे, कृषी आयुक्तालयाचे मुख्य सांख्यिक वैभव तांबे तसेच रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचे राज्य व्यवस्थापक प्रमोद पाटील बैठकीला उपस्थित होते. जिल्ह्यात Reliance General Insurance Company Limited ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी अधिकृत कंपनी आहे. कंपनीने खरीप दोन हजार तेवीसमध्ये प्राप्त झालेल्या एकूण सहा लाख तेवीस हजार नऊशे एकवीस नुकसानीच्या सूचनांपैकी तीन लाख सतरा हजार आठशे एकावन्न शेतकऱ्यांनाच नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवले होते. या शेतकऱ्यांना कंपनीने दोनशे एकोणतीस कोटी सव्वीस लाख रुपयांची विमा भरपाई वाटप केली. उर्वरित तीन लाख सहा हजार पन्नास शेतकऱ्यांना अपात्र ठरवले होते. याबाबत शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे तक्रारी दाखल केल्या होत्या आणि बरेच शेतकरी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात विचारणा करण्यास येत होते. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी सुद्धा हा मुद्दा कृषी मंत्र्यांकडे उपस्थित केला. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पत्र लिहून जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हलाखीची परिस्थिती पाहता प्रधान सचिव यांना जिल्हा प्रशासनाने घेतलेला निर्णय कायम ठेवून शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई देण्याविषयी आदेशित करण्याबाबत विनंती केली होती. कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे हा विषय आग्रहीपणे लावून धरला. आमदार डॉक्टर धुर्वे यांच्या प्रयत्नांमुळे आर्णी विधानसभा मतदारसंघातील आर्णी, घाटंजी आणि पांढरकवडा तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे तीस शेतकऱ्यांना दहा कोटी शहाऐंशी लाख इतकी विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना त्रेचाळीस कोटी सहासष्ट लक्ष रुपये विम्यापोटी मिळणार आहे, असे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रमोद लहाळे यांनी कळवले आहे. तसेच दिनांक एकतीस जुलैपूर्वी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार.
यवतमाळ जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी शेती पीक विमा काढला होता. यामध्ये बऱ्याचशा हजारो शेतकऱ्यांच्या केसेस रिजेक्ट करण्यात आल्या होत्या. त्यांना पीक विमा सहाय्य मिळालं नव्हतं. याकरता मी सव्वीस जूनला आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पत्र दिलं होतं. त्यावर त्यांनी या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना तात्काळ कारवाई करण्यात यावी याकरता त्यांनी पत्र पाठवलं होतं. त्यानुसार अकरा जुलैला लागली हिअरिंग, परंतु मंत्री महोदय व्यस्त असल्यामुळे ती हिअरिंग होऊ शकली नाही. त्यानंतर दोनदा ते व्यस्त असल्यामुळे हिअरिंग होऊ शकले नाही. परंतु या शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या कामासाठी मी मुंबईतच ठाण मारून बसलो होतो. काल धनंजय मुंडे साहेबांचा फोन आला व त्यांनी आज तात्काळ हिअरिंग लावली. आज त्यांच्याच दालनामध्ये सकाळी साडे अकरा वाजता या पीक विम्यासाठी यवतमाळ जिल्ह्याच्या हिअरिंग लागली. या हिअरिंगमध्ये रिलायन्स कंपनीचे राज्य मॅनेजर प्रमोद पाटील, रिजवान अहमद, सर्वच मंत्रालयातले कृषी विभागाचे अधिकारी आणि आपल्या जिल्ह्याचे अधिकारी काही ऑनलाईन जॉईन झाले होते. त्यासमोर मी ही आग्रहाची विनंती त्यांना केली की बऱ्याचशा कास्तकार, हजारो कास्तकारांना पीक विमा मिळालेला नाही आहे. त्यांना रिजेक्ट करणे ह्या कुठेतरी कंपनीचं दुर्लक्षितपणा आहे. त्यांनी प्रॉपर सर्वे पंचनामे नाही केले, म्हणून तुम्हाला आमच्या आग्रहाची विनंती आहे. आमच्या आग्रहाच्या विनंतीला त्यांनी मान देऊन आपल्या आर्णी केळापूर घाटंजी विधानसभेसाठी रिजेक्ट केलेल्या केसपैकी एकोणपन्नास हजार पाचशे तीस शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार आता आपल्या विधानसभेला दहा कोटी शहाऐंशी लाख अठरा हजार रुपये शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रूपात मिळणार आहेत. तसंच यवतमाळ जिल्ह्यामध्ये हजारो शेतकऱ्यांना रिजेक्ट झाला होता माझ्या मतदारसंघ व्यतिरिक्त, तोही मुद्दा मी घेतला आणि आता माझा मतदारसंघ पकडून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील रिजेक्टेड एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना आता पीक विमाचा लाभ भेटणार आहे. त्याच्याकरता त्रेचाळीस कोटी पासष्ट लाखाचा निधी मंजूर झालेला आहे आणि त्या पंधरा दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जाणार आहेत. त्याकरता मी आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचं आभारी मानतो आणि अभिनंदनही करतो. नमस्कार.
त्यासमोर मी ही आग्रहाची विनंती त्यांना केली की बऱ्याचशा कास्तकार, हजारो कास्तकारांना पीक विमा मिळालेला नाही आहे. त्यांना रिजेक्ट करणे ह्या कुठेतरी कंपनीचं दुर्लक्षितपणा आहे. त्यांनी प्रॉपर सर्वे पंचनामे नाही केले. म्हणून तुम्हाला आमच्या आग्रहाची विनंती आहे. आमच्या आग्रहाच्या विनंतीला त्यांनी मान देऊन आपल्या आर्णी केळापूर घाटंजी विधानसभेसाठी रिजेक्ट केलेल्या केसपैकी एकोणपन्नास हजार पाचशे तीस शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार आता आपल्या विधानसभेला दहा कोटी शहाऐंशी लाख अठरा हजार रुपये शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रूपात मिळणार आहेत. तसंच यवतमाळ जिल्ह्यामध्ये हजारो शेतकऱ्यांना रिजेक्ट झाला होता माझ्या मतदारसंघ व्यतिरिक्त, तोही मुद्दा मी घेतला आणि आता माझा मतदारसंघ पकडून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील रिजेक्टेड एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना आता पीक विमाचा लाभ भेटणार आहे. त्याच्याकरता त्रेचाळीस कोटी पासष्ट लाखाचा निधी मंजूर झालेला आहे आणि येत्या पंधरा दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जाणार आहेत. त्याकरता मी.